नांदेड शहरातील एकमेव क्रिकेट स्टेडियम असलेल्या गुरू गोविंदसिंगजी स्टेडियमची सध्या प्रचंड दुरवस्था झाली आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे स्टेडियमला अवकळा आली आहे. त्यामुळे खेळाडूंकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. गुरू गोविंदसिंगजी स्टेडियमला निधी मंजूर होऊन प्रत्यक्ष काम सुरू असले तरी मागील अनेक वर्षापासून हे काम संथ गतीने सुरू असल्याचे परिसरातील सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने क्रिकेटपटू खेळाडूंना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. Satyaprabha news network, Nanded.